मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी बलिदान दिलेल्या कुटुंबासाठी राज्य सरकारने आर्थिक मदत जाहीर केली आहे. मुख्यमंत्री सहायता निधीतून प्रत्येक कुटुंबाला दहा लाख रुपये याप्रमाणे मदत मंजूर करण्यात आली आहे. मुख्यमंत्री सचिवालयाकडून पाच सप्टेंबर रोजी नांदेड जिल्हाधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या आहेत. अनुषंगाने आज हादगाव येथे तहसीलदार सुरेखा नांदे यांच्या उपस्थितीमध्ये ईरापूर येथील गजानन देशमुख यांच्या कुटुंबाला दहा लाख रुपयांचा धनादेश देण्यात आलाय. आज धनादेश वाटप करताना मराठा समाजाचे अनेक तरुण वर्ग व महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या.
काका, मुलगा देखील आहे, प्रशासनाने दहा लाख रुपये चेक दिले, काय वाटतं?
मुलगा गेला, पण आता या समाजातल्या कोणी आत्महत्या करू नये अशी माझी इच्छा आहे की म्हणून जरांगे पाटील दादा आपल्या पाठीमागं आहेत. माझा मुलगा गेला पण समाजासाठी गेला, गड पण गेला, अशी परिस्थिती आमची झाली. आरक्षण कोणीही आता आत्महत्या करू नये, कारण माझ्या कुटुंबात माझी आई म्हातारी आणि आम्ही दोघं नवरा बायको एक मुलगा असे आमचे कुटुंब असून आमच्यावर हा दुःखाचा डोंगर आहे आणि आमच्या घरातला कर्ता व्यक्ती गेल्यामुळे आम्ही आता ते सुधडीला म्हणजे आम्हाला सावरणारा कोणी शिल्लक राहिला नाही म्हणून दादा जरांगे पाटलाशिवाय.
मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी उभा केलेल्या आंदोलनाच्या लढाईमध्ये आमच्या हादगाव तालुक्यातील ईरापूर गावचा गजानन उद्धवराव देशमुख नावाचा आमचा नवतरुण मनोजदादाच्या या आरक्षणाच्या लढाईमध्ये लढत असताना शासनाच्या निष्क्रियतेमुळे त्यांनी आपलं बलिदान देऊन मराठा समाजाला आरक्षण मिळावं अशी आहुती या ठिकाणी दिली. परंतु या शासन दरबारी न्याय मिळायला वेळ होता म्हणून जरांगे पाटलांनी जवळपास पाच दिवसाचं कडक आमरण उपोषण करून शासनाला घाम फोडला आणि शेवटी शासनाने या आत्मबलिदान कुटुंबाला दहा लाख रुपये देण्याचा निधी मंजूर केला. तो निधी देण्यासाठी सुद्धा आम्हाला संघर्षच करावा लागला. मागील दोन दिवसापासून आमच्या हादगाव तालुक्यातील मराठा सेवक नेहमी येऊन या तहसीलमध्ये येऊन आमचा संघर्ष केलेल्या बांधवांच्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी प्रयत्न करत होते, पण शेवटी आज प्रशासन नमलं आणि मराठा सेवकांच्या हस्ते त्या कुटुंबाला दहा लाखाचा धनादेश सुपूर्द केला.
भावना काही नाही. दोन वर्षापासून ज्या माणसांनी आमच्या उद्धवरावनी खांद्याला खांदा लावून या मराठा आरक्षणाच्या लढाईत वेळोवेळी हादगाव तालुक्यात सर्व टीमसोबत सहकार्य केलं, त्यांच्या मुलाने या आरक्षणाच्या सरकारच्या दिरंगाईमुळं आरक्षणाला पाठिंबा म्हणून त्यांनी स्वतःचं बलिदान दिलं आणि त्यांच्यासाठी काल मनोजदादांनी mumbai त जो एकोणतीस ऑगस्टचं आरक्षणा याचा आंदोलनाचा हत्यार उपसलं, त्यानंतर शासनाने नमून सर्व महाराष्ट्रातील बलिदान देणाऱ्या नवयुवकांना धनादेश वाटपाचा आदेश दिला. तरी पण आम्ही सर्व टीम आमच्या हदगाव तालुक्यातील आज तीन चार दिवस झाले इथं तहसीलला तळ ठोकून होतो, पण राजकीयदृष्ट्या त्याच्यात हस्तक्षेप करून आमच्या या उद्धवरावांना त्यांचा मुलगा जाऊनसुद्धा, समाजासाठी मुलगा जाऊनसुद्धा मध्ये राजकारण आणू लागले. आमचे मनोजदादा सोबतची सर्व अंगरक्षक टीम व आमचे जिल्ह्यातील आमची जिल्ह्याची टीम हे सर्वजण आज म्हणल्या म्हणल्या हजर झाले. आज तहसीलदार मॅडमने सर्व महसूल विभाग, शासन विभाग झुकून आज आम्हाला आमच्या दादांना चेक देऊन.